Gtv news मराठीच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक संघपाल कांबळे, घाटंजी तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. Gtv news मराठीला पहिल्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक कृषी उत्पन्न बाजार समिती, घाटंजी.
नमस्कार, Gtv news मराठीमध्ये आपलं स्वागत. मी विलास महल्ले. पाहूयात आजचं वर्धापन दिनानिमित्त विशेष बातमीपत्र. Gtv news marathi वाहिनीचा आज पहिला वर्धापन दिन. एक वर्षापूर्वी म्हणजेच 6 नोव्हेंबर 2024 रोजी Gtv news marathi वाहिनीचा शुभारंभ हा यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील अंजी नृसिंह देवस्थान येथून करण्यात आला आणि पाहता पाहता Gtv news marathi वाहिनीने आपला एक वर्षाचा कार्यकाळ हा यशस्वीपणे पूर्ण केला आहे. या एक वर्षात Gtv news मराठीने निपक्षपाती आणि निर्भीड अशा सर्वसमावेशक बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. या एक वर्षात दर्शकांनी GTVला भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे आम्ही एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करून आज दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहोत. GTVच्या यशस्वी कारकिर्दीचं GTVचे दर्शकांकडून शुभेच्छा देण्यात येत आहे. आज पहिला वर्धापन दिन साजरा करीत असताना अनेक मान्यवरांनी शब्दरूपी शुभेच्छाचा वर्षाव केला. पाहूयात.
आज Gtv news Ghatanji या न्यूज चॅनलला एक वर्ष पूर्ण होत आहे. या एक वर्षाच्या कालावधीत Gtv news चॅनलने घाटंजीमधील सामाजिक परिस्थिती ही अत्यंत निर्भीड व निष्पक्षपणे सर्व जनतेसमोर मांडली आहे. त्याबद्दल मी Gtv न्यूजचं अभिनंदन करतो. तसेच आज या काळात जी मीडियाची वाताहत झाली आहे, या वाताहतीत सुद्धा GTV मराठीनं आपलं कार्य टिकवून ठेवलं आहे आणि सर्वांच्या मनावर राज्य केलं आहे. त्याबद्दल मी GTV घाटंजीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
Gtv news marathi हे मागील एका वर्षापासून घाटंजी शहरात कार्यरत आहे आणि त्यांनी सातत्याने निपक्ष आणि सर्वसमावेशक बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहे आणि त्याचा निश्चितच सर्वसामान्य नागरिकांना फायदा झालेला आहे आणि पुढील वाटचालीस GTV news शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. GTV digital news media याचा पहिला वर्धापन दिनानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजी आणि तालुक्यातील समस्त सामान्य जनता आणि शेतकरी बांधवाकडून मी खूप खूप शुभकामना देतो आणि भविष्यातही ज्या प्रकारे विलासभाऊ आणि विलासभाऊची टीम यामध्ये काम करत आहे, तेच अखंड कार्य सुरू राहो ह्या शुभकामना देऊन.
येणाऱ्या 6 तारखेला GTV news Ghatanji हे जे यूट्यूब चॅनल आपल्या इथे आहे, अत्यंत निर्भीडपणे या घाटंजी तालुक्याच्या न्यूज निर्भीडपणे लोकांसमोर त्यांनी मांडल्या आणि येणाऱ्या 6 तारखेला पहिला वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाला आमच्या वंचित बहुजन आघाडीकडनं GTV न्यूजला आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
GTV news मराठीला यापुढेही आपणा सर्वांचं असंच सहकार्य मिळत राहील ही अपेक्षा आम्ही आपल्याकडून व्यक्त करतो आणि वर्धापन दिनाच्या या बातमीपत्रात इथेच थांबतो. परत भेटूया नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा GTV news marathi. नमस्कार.